माझं नाव शुभम देवदास वानखेडे आहे. मी राहणार नूतन पंचशील कॉलनी, साखर रोड, धुळे. आमचा एक विषय असा होता वार्ड क्रमांक 16बद्दल. तर आमच्या इथं आजच्या 20 ते 25 वर्षापूर्वीपासून घाणीचे अत्यंत मोठ्या प्रमाणात साम्राज्य आहे और तिथं अजून आम्ही लाईट बिल वगैरे कर वगैरे भरताना आम्हाला कोणतीच सोय भेटत नाही. आमच्या नाल्या नाही आहेत, लाईट नाही आहेत रोडावरती, सफाई कर्मचारी येत नाही. त्यांना आम्ही बोललो तर तुम्ही वरती आदेशांना, साहेबांना आदेश द्या, ते आम्हाला उडवडीचे उत्तरं देतात. आणि आजच्या 20 वर्षापासून आमदार निधीमधून रस्ता तयार झालेला आहे, तर अपूर्ण रस्ता तयार झालेला असल्यामुळे तर अपूर्ण गटरच त्यांनी केली नाही. तर आजपासून 20-25 वर्षापूर्वीपासून तर 10 नगरसेवक निवडून आले असेल तर एका नगरसेवकाने काम केलं नाही किंवा कोणतेही महानगरपालिकाने लक्ष केंद्रित केलेलं नाही. आमच्या परिसरामध्ये दलित वस्ती असल्यामुळं कारणाचं दुर्लक्ष करताय का? मॅडमांना, उपायुक्त मॅडमांना निवेदन दिलेलं आहे या विषयावरती. निवेदन देऊन मॅडमांनी आम्हाला कालावधी दिलेला आहे 15 दिवसाचा. तर मॅडम म्हणे, 15 दिवसाचा कालावधी जर झालं तर ठीक आहे म्हणे, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन नगरपालिकेच्या समोर बसून करू.